100 किलो गांजा विटा पोलिसांनी केला हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो श्रीमती रितू खोकर सो, उपविभागीय पोलीस अधिकारी विटा श्री विपुल पाटील यांनी विटा पोलीस हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी कार्यवाही करण्याकामी आदेश दिले होते. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाने यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये सक्त पेट्रोलिंग करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक 2/7/2024 रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना police head constable Kiran Khade, police head constable Uttam Mali यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की रेणावी गावात इसम नामे राजाराम आनंदा गुजले, वय 50 वर्ष, रेणावी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांनी त्याचे ऊसाच्या पिकात व इतर शेतामध्ये गांजाची लागवड केली आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सदर इसमाने त्याच्या शेतात गांजेची लागवड केली असल्याचे दिसून आले. त्याप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विटा श्री विपुल पाटील व पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाने यांनी पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन छापा टाकून सदर इसमास ताब्यात घेऊन सदर ऊसाची शेतीची पाहणी करून झडती घेतली असता सदर इसमाच्या शेतातील ऊसामध्ये व इतर शेतीमध्ये एकूण लहान मोठी 240 गांजेची झाडे एकूण 100 किलो 500 ग्रॅम वजनाची व 10,07,000 रुपये किमतीची मिळून आली असून सदरची झाडे जप्त करून आरोपीसह ताब्यात घेतली आहेत. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने हे करीत आहेत. तसेच माननीय पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाने सो यांनी नागरिकांना अशा प्रकारचे अंमली पदार्थ, गांजा इत्यादी विक्री करणारे व लागवड करणाऱ्या इसमांची माहिती असल्यास पोलीस ठाण्यास कळवण्याबाबत आवाहन केले आहे.
जय हिंद. सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजा याची झाडांची लागवड केलेली आहे. सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे DYSP Shri Vipul Patil sir यांच्या समेत व स्टाफ व पंचसमेत तिथे गेलो असता त्या रेणावी गावामध्ये इसम नामे आनंदा राजाराम आनंदा गुजले याने आपल्या गट नंबर 378मध्ये एक गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही पंचासमक्ष जप्त केले. ती 240 झाडे असून 100 किलो वजनाची व 10 लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे आरोपी राजाराम आनंदा गुजले याच्याविरुद्ध NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेले आहे. तरी सदरच्या कार्यवाहीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय ॲडिशनल SP madam Ritu Khokar madam आणि SDPO Vipul Patil sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तरी या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या हद्दीमध्ये अशा पदार्थाचे अंमली पदार्थ कोण बाळगत असेल किंवा अशा प्रकारची झाडे अंमली पदार्थाची लावली असतील तर पोलीस स्टेशन विटा येथे संपर्क साधावा. धन्यवाद.